हे माझ्या प्रिय स्वास्थ्य, माझ्या शरीरात साचलेल्या तणावासाठी मला माफ कर. हा तणाव मी यापूर्वी सोडला नाही म्हणून मला माफ कर. मला काय बरे करायचे आहे, काय सुधारायचे आहे हे तू याद्वारे दाखवलेस म्हणून धन्यवाद. हे माझ्या आत्म्या, मी तुझ्यावर प्रेम करतो. हे माझे स्वास्थ्य, मी थकव्याची लक्षणं दुर्लक्षित केल्याबद्दल मला माफ कर. अति मेहनत केली आतापर्यंत, त्यासाठी मला क्षमा कर. मला विश्रांतीची आठवण करून दिलीस म्हणून धन्यवाद. हे माझ्या शरीरा, मी तुझ्यावर प्रेम करतो. हे माझ्या स्वास्थ्या, शरीरात राहिलेल्या सुजेसाठी मला माफ कर. मी चुकीचे अन्न निवडले त्यासाठी मला माफ कर. तू संयम ठेवलेस म्हणून धन्यवाद. हे माझ्या सर्व पेशी, मी तुमच्यावर प्रेम करतो. हे माझ्या स्वास्थ्य, माझ्या खांद्यावरील सर्व तणाव, जे अननेसेसरी तणाव आहेत, अनावश्यक तणाव आहेत, त्यासाठी मला माफ कर. माझे नसलेले ओझे वाहिल्याबद्दल मला क्षमा कर आणि मला ताकद दिल्याबद्दल धन्यवाद. माझे स्नायू, मी तुमच्यावर प्रेम करतो. माझ्या स्वास्थ्य, श्वासात असलेल्या चिंतेसाठी मला माफ कर. मी खोल श्वासोच्छ्वास करत नाही म्हणून मला क्षमा कर आणि प्रत्येक श्वासासाठी मी तुला धन्यवाद देतो. माझ्या फुफ्फुसांवर मी प्रेम करतो. हे माझ्या स्वास्थ्य, सांधेदुखीसाठी मला माफ कर. मी हालचाल कमी केली, दुर्लक्षित केली म्हणून क्षमा कर. मला दिलेल्या लवचिकतेसाठी धन्यवाद. माझ्या हाडांवर मी प्रेम करतो. माझ्या स्वास्थ्य, शरीरात साचलेल्या विषारी घटकांसाठी मला माफ कर. मी स्वतःचे रक्षण केले नाही म्हणून क्षमा कर. काळजी घेतली नाही म्हणून मला माफ कर. माझे शरीर तू शुद्ध केलेस त्यासाठी धन्यवाद. मी माझ्या यकृतांवर प्रेम करतो. माझ्या स्वास्थ्य, मनात साठवलेल्या दुःखांसाठी मला माफ कर. मी व्यक्त केले नाही ते दुःख म्हणून मला क्षमा कर. या दुःखासाठी तू जागा दिलीस म्हणून मी तुझा आभारी आहे. माझ्या हृदया, मी तुझ्यावर प्रेम करतो.
हे माझ्या आत्म्या, मी वाढवलेल्या भीतीसाठी मला माफ कर. तिला मी वाढू दिले आणि धरून ठेवले म्हणून मला क्षमा कर. तू धैर्य दाखवल्याबद्दल धन्यवाद. माझ्या आत्म्या, मी तुझ्यावर प्रेम करतो. हे माझी मज्जासंस्था, झोप न लागलेल्या रात्रींसाठी मला माफ कर. मी विश्रांतीचा सन्मान केला नाही, काळजी केली नाही, विश्रांती घेतली नाही व्यवस्थित, म्हणून मला क्षमा कर. मला दिलेल्या सहनशक्तीसाठी धन्यवाद. हे मज्जासंस्था, मी तुझ्यावर प्रेम करतो. माझ्या अंतःस्रावी प्रणाली, हार्मोनच्या असंतुलनासाठी मला माफ कर. मी तणाव निर्माण केला म्हणून मला क्षमा कर. तू समतोल राखलास म्हणून धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो माझी अंतःस्रावी प्रणाली. माझा मेंदू, सहन केलेल्या डोकेदुखीसाठी मला माफ कर. मी मानसिक थकवा दुर्लक्षित केल्यासाठी मला क्षमा कर आणि तू मला इशारा देत राहिलास म्हणून धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो माझा मेंदू. हे पचन संस्था, पचनाच्या त्रासासाठी मला माफ कर. घाईघाईने मी जे काही आजपर्यंत खाल्ले त्यासाठी क्षमा कर. ते अन्न तू पचवल्याबद्दल धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो माझी पचन संस्था, मी तुझा आभारी आहे. हे माझे अंतर्मन, भावनिक जखमांसाठी मला माफ कर. त्या लपवल्या म्हणून मला क्षमा कर. तुझ्या सहनशक्तीसाठी धन्यवाद. माझ्या अंतर्मना, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि मी तुझा खूप आभारी आहे. हे माझ्या आत्म्या, स्वतःवर मी टीका केल्या त्यासाठी मला माफ कर. कठोर शब्द वापरले म्हणून क्षमा कर. तू सौम्यता दाखवलीस म्हणून मी धन्यवाद देतो आणि माझ्या आत्म्या, मी तुझ्यावर प्रेम करतो. निसर्गापासून दूर गेल्याबद्दल मला माफ करा. मी माझे मूळ विसरलो म्हणून क्षमा करा. जमिनीशी जोडण्यासाठी धन्यवाद. हे धरती माता, मी तुझा आभारी आहे. पाणी न प्यायल्याबद्दल मला माफ कर. गरजा दुर्लक्षित केल्या म्हणून मला क्षमा कर. प्रवाहासाठी मी धन्यवाद देतो, आभारी आहे. आणि हे माझ्या पेशी, मी तुमच्यावर प्रेम करतो. माझ्या जबड्यातील तणावासाठी मला माफ कर. शब्द रोखून ठेवल्याबद्दल मला माफ कर. मला दिलेल्या ताकदीसाठी धन्यवाद. आणि ही माझा आवाज, मी तुझ्यावर प्रेम करतो. हे माझे हृदय, मनात दडपलेल्या दुःखांसाठी मला माफ कर. मी शोक व्यक्त केला नाही म्हणून क्षमा कर. माझ्या खोल भावनांसाठी धन्यवाद. हे माझ्या हृदया, मी तुझ्यावर प्रेम करतो.
हे माझ्या संवेदना, अनुभवलेल्या प्रत्येक बधिरतेसाठी मला माफ करा. जे काही तुटलेपणाने मी वागलो असेल त्यासाठी मला क्षमा करा. तुम्ही या सर्व संवेदना जागृत केल्या म्हणून धन्यवाद. मी माझ्या संवेदनांचा आभारी आहे. वाहिलेल्या ओझ्यासाठी मला माफ कर. भावनिक भारासाठी मला क्षमा कर आणि मला कायम आधार दिल्याबद्दल हे माझ्या मणक्यांनो मी तुमचा आभारी आहे. मानेतील तणावासाठी मला माफ करा. बदलाला विरोध केल्याबद्दल मला क्षमा करा आणि लवचिकतेसाठी मी आभारी आहे. मी माझ्या ठेवण जशी आहे तसं तिच्यावर प्रेम करतो. डोळ्यांमधील थकव्यांसाठी मला माफ करा. जास्त प्रकाशात काम केल्याबद्दल मला क्षमा करा. त्याकडे दुर्लक्ष केलं म्हणून, दृष्टीसाठी जे काही दुर्लक्ष केलं असेल म्हणून मला माफ करा. माझी जी दृष्टी आहे त्याच्यासाठी मी धन्यवाद देतो आणि मी माझ्या दृष्टीवर प्रेम करतो. मनातील गोंधळासाठी मला माफ करा. विचारांची गर्दी केल्याबद्दल क्षमा करा आणि विचारातील स्पष्टतेसाठी मला मी आभार व्यक्त करतो आणि मी माझ्या सर्व विचारांवर प्रेम करतो. बरे होण्यास विरोध केल्याबद्दल मला माफ करा. शंका घेतल्याबद्दल मला क्षमा करा आणि माझ्यावर केलेल्या सर्व प्रयत्नांसाठी मी धन्यवाद देतो आणि मी माझ्या इच्छाशक्तीचा आभारी आहे. हे माझ्या आत्मसन्मान, मनात साठवलेल्या लाजेसाठी मला क्षमा करा. स्वतःला कमी लेखल्याबद्दल मला माफ करा आणि तुम्ही मला सत्य दाखवलं म्हणून धन्यवाद. मी माझ्या आत्मसन्मानावर प्रेम करतो, त्याचा खूप खूप आभारी आहे. हे माझा आनंद, मी आनंदापासून दूर गेल्याबद्दल मला माफ करा. मी हास्य विसरलो म्हणून मला क्षमा करा. आता दिलेल्या या प्रकाशासाठी, दाखवलेल्या वाटेसाठी धन्यवाद. मी माझ्या आनंदावर प्रेम करतो आणि आभारी आहे. हे माझ्या हृदया, उघड होण्याच्या भीतीसाठी मला माफ करा. मी स्वतःभोवती भिंत बांधल्याबद्दल क्षमा करा. मला तुम्ही खुलेपणा दिला त्यासाठी धन्यवाद. मी माझ्या हृदयावर खूप प्रेम करतो. हे माझी ऊर्जा, घे घातलेल्या गोंधळासाठी मला माफ कर. मी शांतता राखली नाही म्हणून मला क्षमा कर. तू मला दिलेल्या शांततेसाठी धन्यवाद. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो माझी ऊर्जा.
मी स्वतःचे ऐकले नाही म्हणून मला माफ करा. मी माझी अंतप्रेरणा दुर्लक्षित केली म्हणून मला क्षमा करा. मला दिलेल्या शहाणपणासाठी धन्यवाद. मी माझ्या अंतस्वरावर, अंतरावाजावर प्रेम करतो. माझ्या शरीरातील असंतुलनासाठी मला माफ करा. समतोल राखला नाही म्हणून क्षमा करा आणि पुन्हा मला संतो संतुलन दिलं म्हणून मी आभारी आहे. मी माझ्या समतोलावर प्रेम करतो. जुने जखम पुन्हा उघडल्याबद्दल मला माफ करा. वेदना मी पुन्हा पुन्हा अनुभवल्या त्याबद्दल मला क्षमा करा. मला बरे होण्यासाठी मदत करताय म्हणून धन्यवाद. हे माझ्या प्रवास, मी तुझ्यावर प्रेम करतो. आजाराची भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. मी काळजी वाढवली म्हणून क्षमा करा. मला दिलेल्या ताकदीसाठी मी धन्यवाद देतो आणि माझ्या रोग प्रतिकार शक्तीचा मी आभारी आहे. इतरांपासून दूर गेल्याबद्दल मला माफ करा. एकटेपणा घेतल्याबद्दल मला क्षमा करा. पुन्हा मला इतरांसोबत जोडण्यासाठी धन्यवाद. मी माझ्या नात्यांवर प्रेम करतो, त्यांचा आभारी आहे. माझ्या हालचालींच्या अभावासाठी मला माफ करा. मी थांबून राहिलो म्हणून मला क्षमा करा. माझ्यात पुन्हा प्रवाह वाढवण्यासाठी धन्यवाद. मी माझ्या रक्तभिसरणाचा आभारी आहे. मी बाळगलेल्या वृद्धत्वाच्या भीतीसाठी मला माफ करा. मी वेळेला विरोध केला म्हणून मला क्षमा करा. या त्याच्या सौंदर्यासाठी धन्यवाद. मी माझ्या आयुष्यावर खूप प्रेम करतो. मी आयु आभारी आहे माझ्या आयुष्यासाठी. स्वतःवर टाकलेल्या दबावासाठी मला माफ करा. मी सहजता विसरलो म्हणून क्षमा करा. आणि माझ्या संयमांसाठी मी धन्यवाद देतो आणि माझ्या गतीवर मी प्रेम करतो. मी माझ्या गतीचा आभारी आहे. माझ्यातील चक्रांमधील असंतुलनासाठी मला माफ करा. ऊर्जा प्रवाह मी दुर्लक्षित केला म्हणून मला क्षमा करा. माझ्यातील समतोलासाठी मी आभारी आहे आणि मी माझ्या आत्म्यावर प्रेम करतो. पायातील वेदनांसाठी मला माफ करा. सौम्यपणे चाललो नाही म्हणून मला क्षमा करा. मला दिलेल्या आधारासाठी धन्यवाद. माझ्या पायांवर मी खूप प्रेम करतो. मी आभारी आहे. हातातील तणावांसाठी मला माफ करा. मी घट्ट धरल्याबद्दल क्षमा करा. मुक्ततेसाठी धन्यवाद. मी माझ्या स्पर्शावर प्रेम करतो, त्याचा आभारी आहे. उद्दिष्टांपासून दूर गेल्याबद्दल मला माफ करा. मी भरकटल्याबद्दल मला क्षमा करा. मार्गदर्शनासाठी धन्यवाद देतो आणि मी माझ्या वाटचालीवर प्रेम करतो. बदलाची भीती वाटल्यासाठी मला माफ करा. मी आरामाशी चिकटून राहिलो म्हणून क्षमा करा. मला दिलेल्या धैर्यासाठी धन्यवाद आणि मी माझ्या परिवर्तनाचा आभारी आहे, त्याच्यावर मी प्रेम करतो.
छातीत असलेल्या जडपणासाठी मला माफ करा. भावना दुखव दाबल्याबद्दल मला क्षमा करा. श्वासांसाठी मी धन्यवाद देतो आणि माझ्या खुलेपणावर मी प्रेम करतो. प्रेमाला विरोध केल्याबद्दल मला माफ करा. त्याच्या भोवती भिंती बांधल्याबद्दल क्षमा करा. या उभेसाठी मी धन्यवाद देतो आणि मी माझ्या हृदयावर प्रेम करतो. मी कसा दिसतो याच्या भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. स्वतःला लपवून राहिले म्हणून क्षमा करा. मला दिलेल्या प्रकाशासाठी धन्यवाद आणि मी माझ्या अस्तित्वावर प्रेम करतो, त्याच्यासाठी मी आभारी आहे. पाठदुखीसाठी मला माफ करा. वाहिलेल्या आतापर्यंतच्या ओझ्यासाठी मला क्षमा करा. मला दिलेल्या ताकदीसाठी धन्यवाद. मी माझ्या आधारांवर प्रेम करतो आणि त्या आधारांसाठी मी आभारी आहे. स्वतःची काळजी घेतली नाही म्हणून मला माफ करा. दुर्लक्षित केल्याबद्दल मला क्षमा करा. माझ्या सहनशक्तीसाठी धन्यवाद. मी माझ्या पोषणावर प्रेम करतो आणि आभारी आहे. अपयशाची भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. स्वतःवर शंका घेतल्याबद्दल मला क्षमा करा. मला शिकवण्यासाठी धन्यवाद आणि मी माझ्या धैर्यावर प्रेम करतो. हे माझी जीवनशक्ती. श्वासांपासून तुटल्याबद्दल मला माफ कर. उथळ श्वास घेतल्याबद्दल क्षमा कर. मला दिलेल्या लयासाठी धन्यवाद. हे माझी जीवनशक्ती, मी तुझा खूप आभारी आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो. एकटेपणाच्या भीतीसाठी मला माफ कर. मी जोडणी विसरलो म्हणून क्षमा कर. या उपस्थितीसाठी धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो माझ्या आत्म्या. गुडघ्यांमधील वेदनेसाठी मी माफी मागतो. समर्पणाला विलो विरोध केला म्हणून मला क्षमा करा. मला दिलेल्या लवचिकतेसाठी धन्यवाद. माझ्या नम्रतेवर मी प्रेम करतो आणि तिचा आभारी आहे. चुकण्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा. कायम नियंत्रणाची गरज वाटून मी तसा वागलो म्हणून क्षमा करा. खुलेपणासाठी धन्यवाद. मी माझ्या शिकण्यावर प्रेम करतो, त्याच्या शिकण्यासाठी मी आभारी आहे. विश्वास न ठेवल्याबद्दल मला माफ करा. स्वतःला बंद केल्याबद्दल मला क्षमा करा. माझ्या श्रद्धेसाठी मी धन्यवाद देतो आणि माझ्या अंतप्रेरणेवर मी प्रेम करतो. मी त्या अंतप्रेरणेचा आभारी आहे. गमावण्याची भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. चिकटून राहिलो म्हणून क्षमा करा. मला दिलेल्या सौंदर्यासाठी धन्यवाद. मी स्वतःचा आहे तसा स्वीकार करतोय आणि त्यासाठी मी आभारी आहे. पोटातील वेदनेसाठी मला माफ करा. काळजी वाढवल्याबद्दल क्षमा करा. वचण्यासाठी मी धन्यवाद देतो आणि मी माझ्या केंद्रावर प्रेम करतो.
इतरांच्या मतांची भीती वाटल्यास वाटल्याबद्दल मला माफ करा. मी इतरांच्या तुलना करून स्वतःला लहान केले म्हणून मला क्षमा करा. मी माझ्या आत्मविश्वासासाठी धन्यवाद देतो आणि मी माझ्या सत्यावर प्रेम करतो. मी शरीराचे ऐकले नाही म्हणून मला माफ करा. त्याच्या शहाणपणाकडे दुर्लक्ष केले म्हणून क्षमा करा. मला दिलेल्या संकेतांसाठी मी आभारी आहे. धन्यवाद. मी माझ्या जाणीवांवर प्रेम करतो. दुर्बलतेची भीती वाटली म्हणून मला माफ करा. संवेदनशीलता लपवा लपवली म्हणून क्षमा करा. मला दिलेल्या ताकदीसाठी धन्यवाद. मी माझ्या सौम्यतेवर प्रेम करतो. हे माझी त्वचा, तुला दिलेल्या वेदनेसाठी मला माफ कर. विषारी घटक शोषल्याबद्दल मला क्षमा कर. माझ्या संरक्षणासाठी धन्यवाद आणि मी तुझ्यावर प्रेम करतो आहे तसं तुझा स्वीकार करतो. हे माझे मूल्य. अपात्रतेची भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. मी स्वतःचेच मूल्य विसरलो म्हणून क्षमा करा. मला दिलेल्या सत्यासाठी धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो. माझे सर्व मूल्य. घशातील वेदनेसाठी मला माफ करा. मी स्वतःला गप्प ठेवले म्हणून क्षमा करा. माझ्या आवाजासाठी धन्यवाद. मी माझ्या अभिव्यक्त्यावर प्रेम करतो. गैरसमज होण्याची भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. मी स्पष्ट बोललो नाही म्हणून मला क्षमा करा. माझ्या स्पष्टतेसाठी धन्यवाद. मी माझ्या संवादावर प्रेम करतो. खूप काही असल्याची भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. स्वतःला लहान केल्याबद्दल मला माफ करा. माझ्या पूर्णतेसाठी धन्यवाद आणि मी माझ्या अस्तित्वावर प्रेम करतो. हे माझे जीवनाचे सार. अपूर्णतेच्या भीतीसाठी मला माफ कर. शंका घेतल्यासाठी मला क्षमा कर. माझ्या संपूर्णतेसाठी धन्यवाद. मी माझ्या सारावर प्रेम करतो. कानातील वेदनेसाठी मला माफ कर. सहन केलेल्या गोंधळासाठी मला क्षमा कर. मला दिलेल्या शांततेसाठी धन्यवाद आणि मी माझ्या ऐकण्याच्या क्षमतेवर प्रेम करतो. विसरण्याची भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. मान्यता हवी होती म्हणून मी अनेक गोष्टी अकारण केल्या म्हणून क्षमा करा. माझ्या आठवणींसाठी धन्यवाद. मी माझ्या वारशावर प्रेम करतो. कमरेतील वेदनेसाठी मला माफ करा. माझ्या हालचालींना विरोध केला म्हणून क्षमा करा. माझ्यातील प्रवाहासाठी धन्यवाद. मी माझ्या स्वातंत्र्यावर प्रेम करतो.
हे माझे सत्य, संवेदनशीलतेची भीती वाटल्याबद्दल माफ करा. मी जे काही लपवले असेल त्याच्यासाठी क्षमा करा. खुलेपणासाठी धन्यवाद. मी माझ्या सत्यावर आहे तसं प्रेम करतो आणि त्याचा स्वीकार करतो. हे माझं धैर्य, दुखापतीच्या भीतीसाठी मला माफ कर. स्वतःला बंद केल्याबद्दल क्षमा कर. मला दिलेल्या उपचारासाठी धन्यवाद. मी माझ्या धैर्याचा आहे तसा स्वीकार करतो आणि त्याचा आभार मानतो. हे माझं तेज, दिसण्याच्या भीतीसाठी मला माफ कर. प्रकाश कमी केला म्हणून क्षमा कर. मला दिलेल्या तेजासाठी धन्यवाद. मी माझ्या स्वतेजावर आहे तसा स्वीकार करतो आणि त्याचा आभार व्यक्त करतो. हे माझे अस्तित्व, तुला विसरण्याची भीती वाटल्याबद्दल मला माफ कर. मी स्वतःला कायम सिद्ध करण्याचा प्रयत्न करत राहिलो म्हणून क्षमा कर. तुझ्या उपस्थितीसाठी धन्यवाद. मी माझं अस्तित्व आहे त्याचा स्वीकार करतो आणि त्याचा आभार व्यक्त करतो. हे माझं हृदय, प्रेम न मिळण्याची भीती वाटल्याबद्दल मला माफ कर. मी स्वतःचे मूल्य विसरलो म्हणून मला क्षमा कर. मला दिलेल्या सहवेदनेसाठी धन्यवाद. मी माझ्या हृदयाचा आहे तसा स्वीकार करतो आणि त्याचा आभार व्यक्त करतो. माझ्या छातीतील वेदनेसाठी मला माफ कर. मी दुःख धरून ठेवले म्हणून क्षमा कर. मला दिलेल्या मुक्ततेसाठी धन्यवाद. मी माझ्या श्वासांवर प्रेम करतो आणि मी त्यांचा आभारी आहे. हे माझे स्वातंत्र्य, टाकून दिले जाण्याच्या भीतीसाठी मला माफ कर. मी चिकटून राहिलो म्हणून क्षमा कर. तुझ्या ताकदीसाठी धन्यवाद. मी माझ्या स्वातंत्र्याला आहे तसा स्वीकार करतो आणि माझ्या स्वातंत्र्यासाठी आभारी आहे. हे माझ्या वाढीसाठी, हे माझी वाढ, मी चुकण्याची भीती वाटल्याबद्दल मला माफ कर. पूर्णतेची गरज वाटली म्हणून मला क्षमा कर. तुझ्या सौंदर्यासाठी धन्यवाद. मी माझ्या वाढीवर प्रेम करतो आणि त्याचा आभारी आहे. नाकारले जाण्याच्या भीतीसाठी मला माफ कर. मी लपून राहिलो म्हणून मला क्षमा कर. माझ्या धैर्यासाठी मी आभारी आहे. मी माझ्या खरेपणावर स्वीकार करतो आणि आभार व्यक्त करतो. खालच्या पाठीतील वेदनेसाठी माफ कर. आर्थिक तणावासाठी मला क्षमा कर. माझ्या मला दिलेल्या आधारासाठी धन्यवाद. मी माझ्या पायांवर प्रेम करतो आणि त्यांचा आभार. गैरसमज होण्याच्या भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. स्वतःला व्यक्त केले नाही म्हणून क्षमा करा. मला दिलेल्या स्पष्टतेसाठी धन्यवाद. मी माझ्या आवाजाचा आहे तसा स्वीकार करतो आणि त्यासाठी मी आभार व्यक्त करतो. दिसण्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा.
स्वतःला व्यक्त केले नाही म्हणून मला मी स्वतःला लहान केले म्हणून मला क्षमा करा. मला दिलेल्या स्वीकारण्याच्या क्षमतेसाठी धन्यवाद आणि मी माझ्या उपस्थितीचा आभारी आहे. एकटेपणाची भीती वाटली म्हणून मी माफी मागतो. मी जोडणी विसरलो म्हणून क्षमा करा. मला दिलेल्या उबेसाठी धन्यवाद आणि माझ्या नात्यांवर मी प्रेम करतो. छातीत वेदना वाटल्याबद्दल मला माफ करा. मी माझ्या ज्या काही भावना दाबून ठेवल्या त्यासाठी क्षमा करा. मला दिलेल्या मुक्ततेसाठी धन्यवाद. मी माझ्या संवेदनशीलतेवर प्रेम प्रेम करतो आणि त्याचा आभारी आहे. अतिसंवेदनशील होण्यासाठी जी भीती बाळगत होतो त्यासाठी माफ करा. मी जे काही बधिरता दाखवली असेल त्यासाठी क्षमा करा. माझ्या सहवेदनांसाठी धन्यवाद. मी माझ्या कोमलतेवर प्रेम करतो आणि त्यावर आभारी आहे. खूप मोठा आवाज असल्याची भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. स्वतःला मी गप्प ठेवले म्हणून मला क्षमा करा. माझ्या आवाजासाठी धन्यवाद. मी जसा आहे ते स्वीकार करतो माझ्यासाठी. खूप शांत असल्याची भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. परिणामकारकतेवर शंका घेतल्याबद्दल मला क्षमा करा. माझ्या उपस्थितीसाठी धन्यवाद आणि मी माझ्या शांततेवर प्रेम करतो आणि तिला आहे तशी स्वीकार करतो. खूप वेगळं असल्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा. स्वतःची वैशिष्ट्ये मी लपवली म्हणून क्षमा करा. माझ्या सौंदर्यासाठी धन्यवाद. मी माझ्या मौलिकतेवर प्रेम करतो आणि त्याचा आभारी आहे. खूप भावनिक असल्याची भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. भावना दाबल्याबद्दल क्षमा करा. माझ्या खोलपणासाठी धन्यवाद आणि मी माझ्या संवेदनशीलतेचा आहे तसा स्वीकार करतो आणि त्यासाठी आभारी आहे. खूप मजबूत असल्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा. खूप काही वाहिल्याबद्दल क्षमा करा. सहनशक्तीसाठी धन्यवाद. मी माझ्या ताकदीचा स्वीकार करतो ना आहे तसं स्वीकार करून त्यासाठी धन्यवाद देतो. खूप दुर्बल असल्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा. स्वतःवर मी अन्याय केला म्हणून क्षमा करा. माझ्या सौम्यतेसाठी धन्यवाद. मी माझ्या सौम्यतेला, माझ्या मानवतेला आहे तसं स्वीकार करतो आणि आभार व्यक्त करतो. खूप संत असल्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा आणि आतापर्यंत केलेल्या घाईसाठी क्षमा करा. माझ्या लयासाठी धन्यवाद. मी माझ्या वेळेवर प्रेम करतो. खूप वेगवान असल्याची भीती वाटण्यासाठी माफ करा. थकून गेलो म्हणून क्षमा करा. माझ्या ऊर्जेसाठी धन्यवाद. मी माझ्या गतीवर प्रेम करतो आणि आभारी आहे त्यासाठी. खूप काही कमी असल्याची भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. मी स्वतःचाच स्वतःचा अंतर्प्रकाश कमी केला म्हणून क्षमा करा. माझ्या अपूर्णते आणि पूर्णतेसाठी धन्यवाद. मी माझ्या प्रकाशावर, स्वप्रकाशावर खूप आभारी आहे. मी अपूर्ण असल्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा. शंका स्वतःबद्दल घेतली म्हणून क्षमा करा. माझ्या पूर्णतेसाठी धन्यवाद. मी जसा आहे त्या सारावर मी प्रेम करतो.
मला जी काही विसरण्याची भीती वाटली त्याबद्दल माफ करा. माझ्या दिसण्याची जी गरज वाटली मला चांगली दिसावी याची म्हणून मला क्षमा करा. माझ्या उपस्थितीसाठी धन्यवाद. मी आहे तसं स्वतःला स्वीकार करतो आणि त्यासाठी धन्यवाद देतो. केवळ वेदनेमुळे आठवले जाण्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा. प्रत्येक गोष्टीची लाज धरून ठेवली म्हणून क्षमा करा. माझ्या आरोग्य उपचारासाठी धन्यवाद. मी माझी जशी कहाणी आहे तशी ती कहाणी स्वीकार करतो आणि त्याच्यावर विषयासाठी मी आभारी आहे. अडकून राहण्याची भीती वाटली म्हणून मला माफ करा. मी बदलाला विरोध केला म्हणून क्षमा करा. माझ्या हालचालींसाठी धन्यवाद आणि मी माझ्या रूपांतरणाला, माझ्यातील बदलाला आहे तसा स्वीकार करतो आणि त्याचे आभार मानतो. भरकटण्याची भीती वाटली म्हणून माफ करा. मी मार्गावर शंका घेतली म्हणून क्षमा करा. माझ्या मार्गदर्शनासाठी धन्यवाद आणि मी माझ्या दिशेवर मार्गदर्शनावर आहे तसं प्रेम करतो आणि त्यासाठी मी आभारी आहे. तुटलेपणाची भीती वाटली म्हणून मला माफ करा. मी संपूर्णतः विसरलो म्हणून क्षमा करा. त्या पुनर्स्थापनेसाठी धन्यवाद. मी माझ्यावर असलेल्या उपचारासाठी आभारी आहे. आजारी पडण्याची भीती वाटली म्हणून मला माफ करा. मी सतत काळजी करत राहिलो म्हणून क्षमा करा. मला दिलेल्या ताकदीसाठी धन्यवाद. माझ्या रोग प्रतिकारशक्तीसाठी मी आभारी आहे. मृत्यूची भीती वाटल्याबद्दल मला माफ करा. मी जीवनाला विरोध केला म्हणून क्षमा करा. माझ्या उपस्थितीसाठी धन्यवाद आणि मी माझ्या श्वासांवर प्रेम करतो त्यासाठी आभारी आहे. पूर्णपणे जगण्याची भीती वाटल्याबद्दल माफ, स्वतःला रोखून ठेवल्याबद्दल क्षमा करा. माझ्या धैर्यासाठी धन्यवाद. मी माझ्या आत्म्यावर आहे स्वीकार करतो आणि त्याच्या मी माझ्या आत्म्यासाठी आभारी आहे. सत्यात दिसण्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा. अनेक गोष्टी लपवल्या म्हणून क्षमा करा. माझ्या खरेपणासाठी धन्यवाद. मी माझ्या अंतर्मनावर आहे तसं प्रेम करतो आणि त्यासाठी आभारी आहे. प्रेम मिळण्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा. स्वतः सर्व गोष्टी लोट दूर लोटल्या म्हणून मला क्षमा करा. मला दिलेल्या मिठीसाठी धन्यवाद. मी माझ्या हृदयावर प्रेम करतो आणि आहे तसा स्वीकार करतो. स्वतःवर प्रेम करण्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा. स्वतःचे सौंदर्य विसरलो म्हणून क्षमा करा. माझ्या सौंदर्यासाठी धन्यवाद. मी माझ्या प्रतिबिंबावर आहे तसं प्रेम करतो. बरे होण्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा. बदलाला विरोध केल्याबद्दल क्षमा करा. मी रूपांतरणासाठी धन्यवाद देतो आणि माझ्या प्रवासावर मी प्रेम करतो. सोडून देण्याची भीती वाटल्याबद्दल माफ करा आणि विनाकारण चिकटून राहिलो म्हणूनही क्षमा करा. माझ्या मुक्ततेसाठी धन्यवाद. मी माझ्या स्वातंत्र्याचा स्वीकार करतो आणि त्यासाठी आभारी आहे. संपूर्ण होण्याची भीती वाटली म्हणून माफ करा. तुटलेलो आहे असे मानल्याबद्दल क्षमा करा. माझ्या सत्यासाठी धन्यवाद आणि माझी संपूर्णतासाठी मी आभारी आहे. जे बरे करायचे विसरलो त्यासाठी माफ करा. जे माहीत नव्हते त्यासाठी क्षमा करा. माझ्या अमर्याद प्रेमासाठी धन्यवाद. मी माझ्या संपूर्ण अस्तित्वासाठी आभारी आहे. धन्यवाद.